तुमच्या हे कधी लक्षात आलं आणि तुम्हाला असं का वाटलं की नाही, ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही लढवायचीच आहे?
हं.
आणि माझा थेट प्रश्न तुम्हाला आहे की तुम्हाला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत इंटरेस्ट होता की नाही अनगर पाटील म्हणजेच राजन पाटील कुटुंबियांना धडा शिकवायचा म्हणून उभं राहायचं होतं?
तसं म्हणता येणार नाही, कारण माझ्यावर जो माझ्यावर आणि माझ्या मुलावर, आमच्या कुटुंबावर जो अन्याय झालाय, तसं हे आम्ही एकमेव नाहीये.
हं.
ह्याच्या आधी पण कितीतरी कुटुंबावर अन्याय झालेला आहे अनगरमध्ये. काही लोकं सोडून गेलेली आहेत गाव, काही लोकांमध्ये डेअरिंग नव्हतं, की बाबा धमक नव्हती, की बाबा कधी लढायचं, काय लढायचं, एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीसमोर आपण कसं लढायचं?
हं.
मग कितीतरी माझ्यासारखी कुटुंब घर सोडून, गाव सोडून गेलेले आहेत. आज मी स्वतः आज 28 एकराची मालकीण आहे. माझ्या घराण्याला पोलीस पाटीलकीचा वारसा आहे. माझे सासरे 45 वर्ष त्या गावात पोलीस पाटील होते. माझे मिस्टर तिथे गटसचिव होते विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आणि राजन मालकांनीच त्यांना कामालाही लावलं होतं. आता माझे दीरही पोलीस पाटील आहेत आणि मग त्यांचे आमचे घराण्याचे संबंध होते.
हं.
छोट्याशा ठिणगीमुळं माझं त्यांच्याशी इतकं वैर होण्याचं कारण नाहीये. त्यांनी खूप आम्हाला त्रास दिला गेला. त्यामुळं ते माझ्यामध्ये ॲक्चुअली मला गाव सोडण्याची वेळ आलेली होती.
मला हेच विचारायचं आहे, तुम्हाला आणि तुमच्या मुलाला गाव सोडण्याची वेळ का आणली गेली?
त्या
का तुम्हाला गाव सोडायला लावलं? काय होतं काय नेमकं?
नेमकं ते होतं की 21/2/2023 रोजी माझ्या मुलावर ॲट्रॉसिटी केली.
हं.
20 फेब्रुवारी रोजी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक होती. त्या गावामध्ये पद्धत अशी आहे, की पाटील परिवार त्यांच्या दोन्ही मुलांनाच खांद्यावर उचलून घ्यायचं.
हं.
तुम्ही आजही आलात अनगरमध्ये कधीही पहा, प्रत्येक दुकानांना पाटील परिवारांचीच नावं आहेत. तुम्ही गावामध्ये कुठलंही दुकान छोटं मोठं असो, छोटं असो, प्रत्येकाला त्यांच्या दुकानावर पाट्यांची नावं, पाट्यांवर त्यांची नावं लावायची.
हं.
कुणी साधी स्कूटी घेतली, सायकल घेतली, मोठी गाडी घेतली, तर त्यांची नावं लावायची त्या गाडीवर पण आणि पूजेला तिथं न्यायचं.
हं.
ही प्रथा आजही चालू आहे.
म्हणजे बारामतीतही इतकं पवारांचं नाही आहे जितकं अनगरमध्ये राजन पाटलांचं आहे.
आणि आम्ही <chuckles> हो, मग ते आम्हीही मला पण माझी मोठी गाडी आहे, माझी स्कूटी आहे, तर आम्हीही आमच्या पूजेला नेतच होतो त्यांच्याकडे, कारण तो मानच आहे. प्रत्येक लग्नामध्ये गेलं तर लग्नाला त्यांना बोलवायचं म्हणलं तर अर्ध्या तोळ्याची अंगठी घालायची, त्यांना असं शाल देऊन, सत्कार देऊन पोशाख करायचा.
बरं.
जर सधन कुटुंब असेल तर ते देऊ शकेल, पण साधं एखादं छोटं गोरगरीब घराण्यातील त्यांना कसं ते सोनं वगैरे देणार ना?
मग मग ही खंडणी का द्यायची?
मग तुमच्या परिवारातील मुलांना कामाला लावलेलं आहे. नाही म्हटलं तर 90% लोकांना त्यांनी कामाला लावलेलं आहे.
अच्छा, साखर कारखान्यावर किंवा संस्थांवर.
नाही म्हटलं तरी पतसंस्था त्यांच्याच आहेत. दूध संघ त्यांचेच आहेत आणि सहकार बँका वगैरे आहेत, तर ते त्यांच्याच ह्याच्यामधले आहेत.
हं.
शुगर फॅक्टरी त्यांचीच आहे. शाळेची संस्था त्यांचीच आहेत.
हं, हं.
त्यामुळं गावातील जेवढी आता 8-9 हजार जी काही लोकसंख्या असेल, त्या प्रत्येक घरातील एक मुलगा त्यांनी कामाला लावलाय. मग आपला मुलगा तिथं कामाला आहे म्हटल्यावर ते आई-वडील त्यांच्या अगेन्स्ट जातील का?
हं, हं.
आता आमच्याही घरात बघा, माझे सासरे पोलीस पाटील त्यांच्या वडिलांबरोबर बाबूराव अण्णासोबत होते. ते एक्सपायर झाले.
हं.
परत दिराला पोलीस पाटील केलं गेलं. माझ्या नवऱ्याला सेक्रेटरीची नोकरी होती. मग आमचं कुटुंब त्यांच्या घराच्या आधिपत्य अंडरमध्येच होतं ना, त्यांच्या ह्याच्यातच होतं.
मग शिवजयंतीच्या मिरवणुकीत झालं काय असं?
शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये फक्त मुलाला माझ्या आम्ही आमच्या उसाला तोड आलेली होती. दोघंही मायलेकरं शेती करून खात होतो आणि तिथून घरी आल्यानंतर फक्त मुलगा म्हणला, "आई उत्सवामध्ये मी जातो मिरवणूकमध्ये आणि थोडंसं आलो." अरे बाळा पेपर आहे म्हणलं उद्या 12वीचा. 12वीचं वर्ष आहे त्याच्या मुलासाठी, आई-वडिलांसाठी किती मोठं ह्याचं असतं सांगा. मग तो गेला.
हं.
म्हणला, "मी 10 मिनिटात येतो" आणि तो गेला की आता पाटील आहे आम्ही पण. आम्हाला पण पाटलाची पदवी आहे. मग एक जण ओरडले की भावी नगरसेवक आले, पाटील आले.
बरोबर.
एवढंच फक्त बोललं गेलं होतं. आणि एक जणांनी खांद्यावर घेतलं. ते आता अजिंक्य राणांनी पाहिलं. मग त्यांना राग आला. हा कोण लागून गेला की ह्याला घेतलं.
अजिंक्य राणा म्हणजे धाकटा मुलगा की मोठा मुलगा राजन पाटलांचा?
धाकटा मुलगा, धाकटा मुलगा.
अच्छा, ओके. त्याचीच बायको आता नगराध्यक्ष बिनविरोध झाली, प्राजक्ता पाटील.
हो. हो, मग आता शेवटी पाटील परिवारालाच आहे ना. हे म्हणताना तर म्हणतात, की आम्ही सर्व समविचारानं करतो, सर्वांनी एकमतानं करतो. मग एखाद्या गोरगरीब महिलेचं कसं काही नाव घेतलं नाही? एखादी शिंदेची बाई, एखादी दुसरी गुंडची बाई किंवा एखादी दुसरी ह्याची माळीची बाई, अशा बायकांना का केलं गेलं नाही?
हं.
ओपनच होतं ना ते.
हं, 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 हं.
मग ह्यांच्याच घराण्याला तो मान कसा? मग
म्हणजे पहिल्यांदाच नगरपंचायतीची निवडणूक होते आणि त्यात घरातलाच उमेदवार नाही.
हां, हां.
आता इथं मंत्र्यांच्या बायका नगराध्यक्ष होत आहेत.
हं,
मंत्र्यांची आई नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आली दोंडाईच्याला, जयकुमार रावलांची.
हं,
तर तिथं राजन पाटलांनाही वाटलं की पहिल्यांदा अनगरची नगरपंचायतीची निवडणूक होते, सुनबाईला होऊ देत.
हं,
मला हे म्हणायचं आहे की त्या शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये तुमच्या मुलाला मित्रांनी खांद्यावर घेतलं, तो वाद झाला, बरोबर?
हं, हं.
मग तो वाद झाला तर त्या पुढे काय झालं?
हो.
म्हणजे एवढा कोणता मोठा गुन्हा झाला?
त्यानंतर पुढे दुसऱ्या दिवशी त्या दिवशी तो संध्याकाळी 1 वाजता वाद मिटवला गेला. मग आमच्या गावामध्ये साधं आपलं माचीस जरी हरवलं, तरी पाटील परिवाराकडेच जावं लागतं, की असं-असं घरात चोरी झाली आहे.
हं.
मग ते आजपर्यंत लक्षात घ्या, आता हे 2025 आहे. माझं 2000 साली त्या गावात लग्न झालंय. गेली 23 वर्ष झालं मी तिथे संसार करतेय. 2 वर्ष झालं पुण्याला आहे मी. तर मी तर सिटीमध्ये सोलापूरची मुलगी आहे मी. मला पण तिथं ते असं पटत नाही. आजपर्यंत त्या गावात पोलीस आलेले नाहीये. जे काय आहे न्याय-निवाडे ते यांच्या मार्फतच होत होते.
हं.
एकही पोलीस नाही.
मग तुमचे दीर पोलीस पाटील आहेत ना तिकडे?
मग आता सध्या आहेत ते. ह्यापूर्वी तर सासऱ्यांनी 45 वर्ष पोलीस पाटीलकी यांच्याच आधिपत्याखाली, ह्यांच्याच हाताखाली केली.
हं, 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 हं. नाही मग मग मला हेच म्हणायचं आहे की खांद्यावर घेतलं मुलाला मित्रांनी, ते अजिंक्य राणा पाटलांना आवडलं नाही.
आणि त्या दिवशी फक्त इतकंच झालं.
त्यांनी पुढे काय केलं?
त्यांनी परत दुसऱ्या दिवशी मी घरामध्ये होते, देवपूजा वगैरे केली, तर मुलगा गेला 12वीचे पेपर द्यायला. पहिला पेपर इंग्रजीचा होता.
हं.
मग एकदम अचानक मागासवर्गीय बांधव सर्व माझे आले, हातामध्ये रॉड, हॉकी स्टिक, गज, सळ्या घेऊन आणि घरामध्ये शोधायला लागले त्याला. मी म्हणते, "अहो काय झालंय? काय झालंय?" एकतर नवरा नाही, सासू-सासरे वारलेले. आम्ही दोघं मायलेकरं करून खातोय आणि सगळे 150 लोकांचा मॉब माझ्या घरामध्ये आला.
हं.
"कुठं गेलाय तुमचा मुलगा?" अश्लील भाषेमध्ये बोलायला लागले. मुलाला शोधायला ते त्यांना माहिती झालं की हा कॉलेजला गेलाय. ते शाळेच्या बाहेर गेले. तो तिथे पेपर देत होता.
हं.
मग त्याला काही इतकं माहीत नाही. मग तो आतमध्ये होता. मग माझ्या लक्षात आलं की बापरे! ते रात्रीचा प्रकार काहीतरी झालेला आहे. आणि मी त्यांच्याशी माफी मागितली, की बघा काय जे झालं असेल ते राजन मालकांकडे मी संध्याकाळी जाईन आणि त्यावेळेस विचारेन काय झालंय, माझ्या मुलाला घेऊन जाईन, आम्ही माफी मागू.
हं.
मग हे असं ठरलं.
हं.
पण ते गावामध्ये इतकं ते दंगल वगैरे करत होते. मग मी घाबरले. माझ्या मुलाला पटकन मी घेतलं आणि माझ्या माहेरी सोलापूरला नेऊन ठेवलं. आणि तिथून परत संध्याकाळी जाऊन राजन मालकांचे मी पाय धरले. म्हणलं, "दादा असं-असं झालंय आणि माझ्या मुलाला" नाही, नाही म्हणले, "तुझं पोरगं खूप माजलंय" म्हणले. "असं-असं हे हुल्लडबाजी करतंय" म्हणले, "काय खांद्यावर बसायची पद्धत माहीत नाही का तुला? तुला माहीत नाही का मी 302 कलमातून पोरं सोडवून आणलेले आहेत माझी. माझ्यासमोर असली अश्लील काय अरेरावी असली चालणार नाही." मग मी म्हणलं, "मालक अल्लड आहे, जाऊ द्या, चुकलं असेल, बाप म्हणून, वडील म्हणून, आजोबा म्हणून तुम्ही माफ करा." "बरं, बरं ठीक आहे" म्हणले, "गावात वातावरण पेटलं ना, तुझ्या आईकडेच राहू दे आणि तू एकटीच राहा इथं आणि मी सांगेल तेव्हा आण." मग हे असं झालं. मग मी जवळ-जवळ 21/2/2023 तोपर्यंत मुलावर सकाळी अॅट्रॉसिटी पडलेली मला माहिती होती. मी मला मालक माझ्या मुलावर अॅट्रॉसिटी केली हो. आता त्याचा अल्पवयीन आहे. नाही, नाही म्हणले केसचं बघू परत आपलं मोहोळ पोलीस स्टेशन आपलंच आहे की.
अॅट्रॉसिटी का टाकली?
ही भाषा त्यांची.
अॅट्रॉसिटी का टाकली?
मग खाली रात्री काल गोंधळ घातला म्हणून.
अच्छा, मग त्याच्यावर अॅट्रॉसिटी अच्छा.
खांद्यावर बसलेला रागामुळे.
म्हणजे काही तिथे शिवीगाळ केली वगैरे असा आरोप लावला.
हो, माझ्या नाही, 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 नाही. कारण एक तिथं म्हणजे मूळ तरी मागासवर्गीय बांधव त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये नव्हतेच. वाद झाला होता तर मराठा-मराठामध्येच वाद झालेला होता.
बरं.
आता समाजावर बोलणं योग्य नाही.
हं, हं.
पण त्या दिवशी ते तिथे नव्हतेच. जे माझ्या मुलाला जे मारलं होतं ते एका मुलाने मारलं होतं गुंडाच्या.
म्हणजे खोटी केस अॅट्रॉसिटीची दाखल केली असं म्हणायचं.
खोटी केस केली आणि अल्पवयीन होता तो. 17 वर्ष 4 महिन्याच्या मुलावर यांनी अल्पवयीन केली. त्यावेळेस मग मोहोळचे PI होते विनोद गोगे यांच्या आणि DYSP होते अमोल भारती.
हं.
DYSP मार्फत ॲट्रॉसिटी होत असते.
हं.
अमोल भारतीने एकदा तरी शहानिशा करायची होती. जे चौघं होते, ते चौघांची नावं घातली. त्या तिघापैकी एक मुलगा अल्पवयीन होता. अल्पवयीन मुलाचं नाव घालायचं कसं? आणि त्याचे 12वीचे पेपर चालू होते. हे देखील माहीत असताना DYSP Amol भारतीनं शहानिशा न करता खोटी ॲट्रॉसिटी केली.
हं.
मग राजन मालक म्हणले, "राहू दे केस काय आपलंच आहे की मोहोळ पोलीस स्टेशन." मग मला काय वाटलं ते फक्त साधं आपलं हे केलं असेल एवढं पोलीस स्टेशनचं माहीतच नव्हतं आम्हाला काहीच.
हं.
आणि झालं 2 महिने परत मी 4 दिवसाला, 8 दिवसाला राजन मालकाचे बुटासहित पाय धरलेले आहेत मी. तर बघू मी आणायला सांगतो तेव्हा आण.
म्हणजे ही अॅट्रॉसिटी काढण्यासाठी
हां, मग ते पेपर बुडू दिले ना त्याचे माझ्या लक्षातच आलं नाही.
आणि माफ करण्यासाठी आणि आम्हाला गावात येऊन राहायचंय.
हां, की मी म्हणते, की बाबा मी माझ्या 5 रूमच्या बंगल्यामध्ये एकटीच राहत होते. शेतीवर कधी तर स्कूटीवर जाऊन कधी मुलाकडे 4 दिवसाला जायची आणि मुलगा तिथं आईकडेच ठेवला होता, राहू दे. आणि मी म्हणलं पेपर बुडालेत मला त्याचे कधी आणायचं? जीव वाचला तर पेपर देऊ शकेल की म्हणले. जाऊ दे बाई म्हणलं 1 वर्ष वेस्ट गेलं तर गेलं, एकुलता एक मुलगा आहे म्हणून.
हं.
परत 15 एप्रिलच्या दरम्यान मी रात्री एकटी झोपायची, तर रात्री अपरात्री घरावर दगड टाकले जायचे, खिडकीतून दगड मारायचे, कोणीतरी दार वाजवायचं. मग विधवा महिला एकटी घाबरेल की नाही 5 रूमच्या बंगल्यात? तिचं लेकरू, तिचा जीव असलेला तर तो माहेरी होता. मग मी 1-2 दिवस इग्नोर केलं. पण तिसऱ्या दिवशी पण म्हणलं, बापरे, हे गेल्या आठवड्यात पण असंच झालंय, आता हे असंच, हे जरा वेगळंच वाटायलंय. पुन्हा मी गेले राजन मालकाकडे, म्हणाले माझ्या घरावर दगड मारायलेत, काय करायलेत, कधी? मी म्हणलं रात्री 2:30 वाजता. मग तू इकडे यायचं पळत. मी म्हणलं रात्री 2:30 वाजता मी इथं कसं यायचं? त्याला काय असतं म्हणले. मग मी ही गोष्ट बोलले नाही आजपर्यंत कधी कोणाला. मग जाऊ दे म्हणलं, आता हे आपल्याला इग्नोर करायला लागलेत काहीतरी. मग 28 एप्रिलला मी काय केलं, माझ्या वाटेकरीच्या घरी गेले. खूप माझं डोकं हे झालं, बापरे आपल्या मुलाला आणू देण्यात आपल्याला काहीतरी धगाफटका होईल, म्हणून मी रागारागाने 29 एप्रिल 2023 रोजी सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांना एक जणाकडून नंबर घेऊन कॉल केला आणि सर म्हणलं मला असा असा त्रास होतोय. ते म्हणले मॅडम मोहोळला जावा आणि पोलीस स्टेशनला केस करा. मी म्हणलं अहो गेली 70 वर्ष पाटील परिवाराचं तिथं अस्तित्व आहे, त्यांच्या विरुद्ध कुणीही केस केलेलं नाही, मी कशी केस करणार? तर नाही म्हणले मग आम्ही कसा न्याय द्यायचा, तुम्ही जावा. मग मी तिथं विनोद गुगेंकडे गेले, PI सरांकडे. त्यांनी माझी, मी 11 सव्वा अकराला गेलेली, तर त्यांनी माझी केस 5:15 पर्यंत घेतली नाही. मी सांगते त्यांना, अहो असं झालंय तसं झालंय, मला हा असा त्रास होतोय. तर नाही नाही म्हणले, आम्ही केस वगैरे घेणार नाही. मग मी हट्टाला पेटले, नाही तुम्ही ऐकावंच लागेल मला, मला प्रोटेक्ट करण्याचं तुमचं काम आहे. मग ठीक आहे म्हणले, NC दाखल करू. मग ते NC FIR माहित बी नव्हतं काय असतंय ते. आणि मग त्यांनी ते केलं. मग मी त्यांना शूटिंग, आणि विशेष म्हणजे मी ज्यावेळेस तक्रार दाखल करते त्यावेळेस त्यांनी माझं शूटिंग केलं 35 मिनिटाचं. मी काय काय बोलते हे शूटिंग करून त्यांनी पाटील परिवाराला पाठवलं, ही महिला अशी म्हणते, ही महिला तशी म्हणते. म्हणजे ते त्यांच्याकडे देऊन त्यांनी हे केलं आणि NC दाखल केली. मग आता मी त्या शूटिंग मध्ये सांगतेय सर, आता त्यांच्या परिवाराच्या विरुद्ध मी केस केली. आता हे लोक माझ्या घरात मोटरी ठेवणार नाहीत शेतात, माझी शेती उद्ध्वस्त करतील, घरात वस्तू ठेवणार नाहीत, काय असेल ते बँक बॅलन्स घेऊन जातील, हे असं करतील बघा. हे म्हणले मोगलाई का असं कसं? मी म्हणलं नाही सर बघा तुम्ही. झालं मी तेवढं बोलले ना. आता केस केल्यानंतर गावात जाणं शक्य नसते, कारण त्याचे कितीतरी गुप्तहेर मोहोळ पोलीस स्टेशनला होते. मी तिथं बसले, सगळ्यांनी पाहिलं होतं. मग मी तसंच माहेर गाठलं आणि झालं. माहेरी गेल्यानंतर बहीण म्हणली, बाई असं कशाला तू केलंस? मी म्हणलं नाही, मी उद्या टेम्पो घेऊन जाते, माझा संसार इथं मला बसवून दे दीदी, तिथं माझ्या जीवाला धोका आहे, आम्ही इथं मायलेकर करून खातो. मग ती म्हणली बघू लगेचच कुठे हे असते, आपण राजन मालकांचे जाऊन पाय धरू म्हणली बघू. तर सर 29 एप्रिलला केलेली केस लगेचच 2 मेला माझ्या घरामध्ये दरोडा त्यांनी टाकला. आदल्या दिवशी आधी 1 मेला 3 ठिकाणी माझी शेती आहे, बोपलेला 10 एकर आहे, अनगर स्टेशनला 8 एकर आहे, अनगर स्टेशनला 10 एकर आहे आणि अनगरमध्ये प्रॉपर गावात माझी 8 एकर शेती आहे. असं 28 एकर प्रॉपर्टी आहे माझी. 4-4 इंचाच्या पाईपलाईन आहेत सर माझ्या एकटीच्या हिमतीवर मी स्वतः बागायत शेती केली. आज नाही म्हणलं तर 20 लाख रुपये I think त्याचा रेट जर म्हणलं व्हॅल्युएशन काढलं तर 6 कोटीची माझी प्रॉपर्टी होईल सर ती.
मी तेवढी त्याचा शेतीचा विचार केला नाही तर वाटेकरी 3 शेतात वेगवेगळे होते. ह्या शेतातली एक 3 HPची मोटर नेली त्या विहिरीवरची, त्या शेतातली 5 HPची उचलून नेली, ह्या शेतातली 12 HPची नेली. परत तिकडच्या शेतातली नेली तर ते वाटेकरी.
हे सगळं पाटलांच्या माणसांनी केलं, म्हणजे दरोडाही घरावरती पाटलांच्याच माणसांनी टाकला.
हो सर. हो, हो, हो. दरोडा त्यांच्याच माणसाने टाकला. ज्यावेळेस दरोडा टाकत होते त्यावेळेस मला कॉल येत होते, की ताई असं-असं. सर 8:15 वाजल्यापासून ते 11:15 पर्यंत गावातली लाईट घालवून माझा नाही म्हटलं तर तेवढा सगळा संसार 3 तास संसार माझा भरडला जात होता. आणि सगळा टेम्पो जे होते, ते सगळे टेम्पो नेऊन भीमनगरमध्ये मांडले गेले. आणि भीमनगरच्या लोकांनी एक, एक, एक वस्तूंचा लिलाव, एखाद्या वस्तूंचा लिलाव कुठला बाजार असेल, तर तो नेतो. तसं एकाने सर माझा टीव्ही नेला, एकाने फ्रिज नेला.
म्हणजे तुमचं घर दरोडा टाकून लुटलं आणि लुटलेलं सामान सगळं विकलं.
पूर्ण, पूर्ण. विकलं म्हणजे ज्यांना जे पाहिजे ते घेऊन जावा असं म्हणले आणि
हा, म्हणजे बोली लावून त्यांना जे पाहिजे ते घ्या.
बोली पण नाही सर, ते फुकटमध्येच. मग ज्याला जी वस्तू सापडेल ते घेऊन गेले सर.
फुकटमध्ये, हा म्हणजे वाटून दिलं. हा.
हां, प्रत्येकाने आपाप असतात. कुणाला जे मोठी वाटेल त्यांनी घेतले.
हे तर हे मिर्झापूरपेक्षा भयानक आहे. ही गुंडगिरी आहे, दडपशाही आहे.
सर गेले तुमच्या माध्यमातून
मग कायदा करतोय काय, पोलीस करतात काय, असा विषय आहे.
तुमच्या माध्यमातून आज हे जगासमोर आलं तरी सर गेली 2.5 वर्ष संघर्ष आहे ह्या आईचा आणि तिच्या मुलाचा. आता त्यांचा सगळ्यात मोठा कहर सांगते तुम्हाला. हे झालं, परत मी पोलीस स्टेशनला गेले, सर रात्री माझं असं-असं सामान नेलं गेलंय, तुम्ही चला. मग पोलीस स्टेशन बघायला आलं. सर पाहिल्यानंतर तिथंच पंचनामा का केला नाही त्यांनी लगेच 3 तारखेला? नाही, नाही म्हणले, चला मॅडम म्हणले, मला मोहोळ पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि द्या केस म्हणले. केस दिली सर. तर त्यांनी अज्ञात नावाने घेतली. मी म्हणलं अज्ञात का? मी त्या दिवशी शूटिंगमध्ये सांगते, पाटील परिवार असंच करते, जे त्यांच्या अपोझिट जातात त्यांना असं होतंय. माझ्या सासऱ्यांना मला सर्व सांगितलंय, की ह्या गावात काय चालतं. उज्ज्वला तुला काय माझं जर काय झालं, तर तुला हे गाव जगू देणार नाही. माझे सासरे मला सांगतच होते आणि ते त्या दिवशी खरंच झालं होतं. कारण मला तो अनुभवच होता.
उज्ज्वलाताई, मला आणखीन एक विचारायचं, जर का इतकी गुंडागर्दी झाली असेल, इतकी दडपशाही झाली असेल, जीवे मारण्यापर्यंत सगळं झालं असेल, तर तुम्हाला काही प्रलोभनं असतील किंवा काही अब्युजू ज्याला म्हणूया की तुमचं चारित्र्य हनन करण्यासाठी म्हणून काही पुरावे गोळा करण्यासाठी असेल किंवा काही असं उत्तेजित करण्यासारखं असेल, असं काही कृत्य पाटील कुटुंबियांकडनं झालं का, त्यांच्या मुलांकडनं झालं का?
आणि ते खूप जुनी गोष्ट आहे. कधी ते झालं गेलं, पण मी ते दुर्लक्ष केलं त्यांच्याकडे. ज्या गावाला आपल्याला जायचं नाही, त्या गावाची गाडी कुठे चालली विचारून त्यात जायचं कामच नाही ना. ज्या गोष्टी आपल्याला पटत नाहीत त्याच्यामध्ये उतरायचंच नाही ठरवलेलं होतं मी. जरी झालं तर मी ते इग्नोर केलेलं होतं आणि मी त्या गोष्टीकडे लक्षच दिलेलं नाही. आता त्यांची पार्श्वभूमी पाहता ते भर सभेमध्ये सांगतात आमची मुलं काय करतात आणि कशी आहेत. जर आपल्याला त्या मार्गाला जायचंच नाहीये.
तुम्ही एका इंटरव्ह्यू मध्ये असं म्हणालात, म्हणजे अलीकडे 2 दिवसात, की तुम्ही 2 महिने त्यांच्या घरी जाऊन माफी मागत होतात, मुलगा आणि तुम्ही. हे काय?
हो, हो.
मी एकटी मागत होते, मुलगा सोलापूरला होता आणि मी एकटी माफी मागत होते, की "दादा पेपर बुडायला लागलेत, माझ्या मुलाला घेऊन येऊ का?
बरं.
माझ्या मुलाला घेऊन येऊ का?" तर ते 2 महिने काय हो बोललेच नाहीत. "बघू थांब थोडे दिवस, थोडे दिवस थांब" म्हणतच केले. मग ते घरावर माझ्या दगड वगैरे पडले म्हणून मी केस टाकली परत 29 एप्रिलला.
हं, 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 हं.
आणि मग परत ते दाखला त्यांनी पहिल्यांदा तर दरोडा ॲट्रॉसिटी, परत ते दरोडा, दरोड्याचे पण त्यांनी अज्ञात नावानं केस घेतली. फॉरेन्सिक टीम गेली, डॉग स्क्वॉड गेलं, सगळं तिथं ते रिपोर्टिंग सगळं गेलं, आम्ही नेलं. तर सगळे पुरावे तिथले मिटवले गेले. ते झालं.
अच्छा.
परत ऊस बिल माझं, ह्यांच्याच कारखाना लोकनेते कारखाना, त्यांच्याच कारखान्याला ऊस गेला होता. 6 लाख रुपये ऊस बिल आलं होतं. वाटेकराचं 3 एकर 3 लाख आणि माझं 3 लाख. तर सर माझं ऊस बिल पण कपात केलं त्यांनी.
हं.
कारण शुगर फॅक्टरी त्यांचीच.
अरे!
तिथून ते DCC bank Angar शाखेमध्ये जमा होत होतं.
हं.
सगळ्यांची बिलं जमा झाली. बाबा जून महिना आला तरी माझे वाटेकरी म्हणाले, "मॅडम आमचे पैसे, माझ्या मुलाला ऍडमिशन घ्यायचं." अहो थांबा काय झालंय पाहू. तर त्यांनी काहीही रिस्पॉन्स दिला नाही. मी शेवटी कुंदन भोळे प्रशासकांकडे गेले.
हं.
प्रशासकाकडून मी कमिशनर पुण्याला जायची, कमिशनरकडून मी अनिल कवडे,
सहकार आयुक्तांकडे.
कोथिंबीरे. हो, सहकार आयुक्तांकडे मी जायची. आयुक्त म्हणायचे कमिशनरकडे जावा, कमिशनर म्हणायचे आयुक्तांकडे.
हं.
बहिणीकडे मी 2 महिने राहिले. तिथून तिच्याकडून थोडेफार पैसे घेऊन मी तिथं जायचे, कारण अकाउंटवरचे पैसेच गायब होते सगळे. कारण ती DCC bank तिथंच आहे, अनगर नगरपंचायतच्या शेजारीच चिटकून आहे.
हं, हं, हं.
आणि त्या बँकेत असलेले स्टाफ जे गट सचिव असतील, शाखाधिकारी असतील, बँक इन्स्पेक्टर असतील, प्रशासक असतील आणि CEO असतील विलास देसाई, ह्या सगळ्यांनी संगनमत करून 6 लाख रुपये कट केले. परत मी ते साखर संकुलला गेले की ती एक जण तिथलं सहकारी मला म्हणले, मॅडम तुम्ही खूप राबताय, हे बघतोय मी महिना झाला पळताय पैशासाठी, असं असं साखर संकुलला जावा. मी तिथं गेले. तिथं मंगेश तिटकरे साहेबांनी सांगितलं, मॅडम इथं ऊस बिलाचं काय होणार नाही, पण सहकार मंत्री साहेब आलेत, बँकेचं आहे म्हणल्यानंतर तुम्ही त्यांना भेटा. त्यावेळेस दिलीप वळसे पाटील साहेब सहकार मंत्री होते. मी त्यांना सांगितलं आणि म्हणलं सर असं असं ऊस बिल अचानकपणे अनधिकृतपणे कपात केलंय, सांगतात की माझ्या मिस्टरांच्या नावे थकबाकी आहे.
हं.
तर थकबाकी मिस्टरांच्या नावे होती, पण त्यांनी वाटेकरीच्या नावाचं बिल कपात केली. ऊस माझ्या नावानं जातच नव्हता, वाटेकरींच्या नावानं जात होता, ते अनधिकृतपणे केलं.
हं.
त्यांनी त्यांना फोन लावला, म्हणले हे बरोबर नाहीये, ही एक शेतकरी महिला आहे, असं दुःख देणं बरोबर नाही हो, तिच्या घरातल्या वस्तू नेल्या, मोटरी नेल्या.
हं. हं.
मग नाही नाही आम्ही जमा करू म्हणले. परत त्यांनी 3 लाख रुपये वाटेकरांचं बिल दिलं सर, आणि माझं 3 लाख रुपये दिलंच नाही. तेही पुन्हा जाऊ दे म्हणून अजूनही दिलेलं नाहीत, अजूनही दिलेलं नाही ते.
अजूनही दिलेलं नाही? अजूनही दिलेलं नाही?
मग मी पुन्हा पुण्याच्या बहिणीकडे गेले, सोलापूरला पण तिथं राहून सारखं मुलगा आणि मी डिस्टर्ब व्हायलो. पुण्याची बहीण म्हणली इकडे ये, मी तिथं गेले. मग ती म्हणली ताई तू इथेच राहा, मी इथं काम वगैरे देते, किती दिवस असं जाणार तू. तिनं मला छोटं एक मेडिकलमध्ये काम पाहून दिलं, मुलाला एका बिल्डरकडे कामाला लावलं. तिनं 2 2 2, माझ्या मावशीनं 2 भांडी, माझ्या आईने एक गॅस सिलेंडर, बहिणीनं हे, असं करून एक छोटा संसार उभा केला सर मी तिथं. पुण्यामध्ये तर आज जवळजवळ 12,000 रुपये त्याला हे आहे, डिपॉझिट आहे.
बरोबर आहे.
परत आता मुलाचं शिक्षण थांबलं. शिक्षण थांबलं म्हणून मी मेल केले शाळेला आणि अर्ज केले की मला असं असं माझ्या मुलाचा दाखला पाहिजे आणि मला ते दाखला मिळण्यात यावा म्हणून मी पत्र दिलं. मग त्यांनी या 2 दिवसांनी म्हणले.
हं.
मग मी मला परत गावी जावं लागलं. मग मी पोलीस संरक्षण मागितलं. तर पोलीस संरक्षण मला मोहोळच्या लोकांनी दिलं, कारण त्यांना माहिती होतं की उज्ज्वला थिटेच्या जीवाला त्रास आहे.
हं.
आता थोडी गोष्ट बघा सर, मी कुठलीही VIP person नाही, कुठलीही राजकीय मोठी नेता नाही किंवा प्रशासकीय पदावर नाहीये. तरीही मला मोहोळला गेलं की
नाही, पण तुम्ही खऱ्या अर्थानं संघर्ष कन्या आहे ते महाराष्ट्रानं बघितलंय 2 दिवसात.
ते सर मला त्यांनी दाखला दिला, पण त्या दाखल्यावर सर, हा दाखला म्हणजे हा अख्ख्या जगामध्ये असा दाखला नसेल.
हं.
अल्पवयीन मुलावर एकतर ॲट्रॉसिटी केली, त्या केससाठी आम्हाला कधी ज्युवेनाईल कोर्टानं बोलवलं नाही, कधी मोहोळ पोलीस स्टेशननं बोलवलं नाही, कधी DYSP ऑफिसनं बोलवलं नाही. तर ज्यावेळेस मी दाखला हातात घेतला तर सर माझ्या मुलाची प्रगती त्यांनी चांगली लिहिली आहे, माझ्या मुलाची वर्तणूक चांगली लिहिली आणि लास्ट शेरा म्हणून जर माझा मुलगा वात्रट असता, काय खोडकर असता, तर त्याच्यावर फक्त लाल शेराची एक असं टिक मार्क करायची. तर मी वाचून दाखवते तो शेरा तुम्हाला.
हं.
पोलीस निरीक्षक मोहोळ पोलीस ठाणे यांच्या 10/8/2023च्या पत्रानुसार 21/2/2023 रोजी भाग 6 गुन्हा रजिस्टर नंबर 156/2023 भारतीय दंड विधान कलम 323, 504, 506, 34 ॲट्रॉसिटी ॲक्ट 3/1 R 3/2 VA प्रमाणे गुन्हा दाखल आहे.
हं. हं.